स्वागत आहे मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांची अखेरकार प्रतीक्षा संपली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने कापूस व सोयाबीन पिकांसाठी दोन हजार तेवीसच्या पिकांसाठी अनुदान जाहीर केलेले आहे. याविषयी जी आर प्रकाशित झाला आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांचे क्षेत्र वीस गुंठ्यापेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांना सरसंगट एक हजार रुपये भेटणार आहेत आणि ज्यांचे क्षेत्र दोन हेक्टरपेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजेच ज्यांचे क्षेत्र दोन हेक्टर असेल त्यांना दहा हजार रुपये भेटणार आहेत व ज्यांचे क्षेत्र एक हेक्टर आहे अशा शेतकऱ्यांना पाच हजार रुपये भेटणार आहेत. या संदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. याची लिंक पी डी एफची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. या जी आरमध्ये काही नियम व अटी आहेत, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार नाही. फक्त दोन हेक्टरपर्यंतच दहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे ई पीक पाहणी हे अत्यंत महत्त्वाची होती. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केली असेल व सोयाबीन व कापूस याची नोंद त्यांच्या सातबाऱ्याच्या खाली असेल अशा शेतकऱ्यांनाच याचा लाभ भेटणार आहे. म्हणजे जर तुम्ही गेल्या वर्षात खरीप हंगामामध्ये जर ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. याची नोंद असणे आवश्यक आहे. आणि जेवढी ई पीक पाहणीमध्ये तिसरा म्हणजे जेवढी ई पीक पाहणीमध्ये तुमची सोयाबीन किंवा कापूसची नोंद असेल तेवढेच पैसे तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे यामध्ये ई पीक पाहणीची नोंद हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तेच ग्राह्य धरून आपल्याला त्या माध्यमाद्वारे आपल्याला आपले अनुदान भेटणार आहे. त्यानंतर हे पैसे आपल्या खात्यामध्ये थेट येणार आहेत, म्हणजेच डी बी टी प्रणालीद्वारे आपल्या खात्यामध्ये तीन हजार आपले जेवढे आपले पैसे आहेत हे जमा होणार आहेत. हे फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांसाठी मर्यादित आहे. मित्रांनो, लवकरच याचे पैसे जमा होतील, याची दिनांक अजून जाहीर केलेली नाही.